शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या सोयाबीन प्लॉटवर व्हिडिओ घेण्यासाठी आलो. आपल्या सोयाबीनला आज पेरणी करून जवळपास पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. या पंचेचाळीस दिवसामध्ये आपण आपल्या प्लॉटवर काय काय नियोजन केले ते तुम्हाला समोर दाखवतो आणि सांगतो. त्यासाठी हा आपला पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला दाखवतो सोयाबीन कशा पद्धतीचा आपला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण आपला हे प्लॉट चांगल्या तऱ्हेनं बसलेला आहे. याच्यावर आतापर्यंत आपण काय काय केले हे सांगण्याचा आणि व्हेरायटी कोणती आहे हे पण सांगण्याचा, हे व्हेरायटी आपण कशामुळे लावतो याबद्दल पण तुम्हाला दोन मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो. ही व्हेरायटी आहे मित्रांनो दप्तरी चेतक नावाने येते. या व्हेरायटीचे वैशिष्ट्ये फार कमी दिवसात येणारी जात आहे ही. दिवस सांगायचे झालं तर एक ऐंशी दिवसामध्ये पूर्ण प्लॉट आपला हा हार्वेस्टिंग होऊन जाईल. आणि हे व्हेरायटी लवकर येणारी व्हेरायटी टाकायचं मुख्य कारण म्हणजे आपण सोयाबीन गेल्यानंतर या क्षेत्रात ऊसाची लागवड करणार आहोत. त्या लागवडीच्या दृष्टीनं आपण लवकर येणारं सोयाबीन पेरत असतो. त्यामध्ये आपण दोन वर्षे या व्हेरायटीचा अनुभव घेतलेला आहे. फक्त ही व्हेरायटी पेरताना थोडी दुसऱ्या सोयाबीनपेक्षा आपल्याला दाट पेरायला लागते. कमीत कमी पंचेचाळीस किलोचा तरी पेरा या सोयाबीनचा पाहिजे. कारण तुम्हाला दाखवतो, हे सोयाबीन कुठल्याही पद्धतीचा फुटवा करत नाही, सरळ वाढणारी जात आहे. दीड महिन्याच्या दिवसानंतर तुम्ही पाहू शकता सोयाबीनला फुल पूर्ण आपलं जवळपास बसलेलं आहे. कळीचं रूपांतर होऊन आज काही ठिकाणी आपल्याला शेंगा पण दिसत आहेत. अशा पद्धतीनं जेवढं दाट पेरसाल तेवढं हे सोयाबीन चांगलं येते, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. मागील दोन वर्षात सांगायचं झालं तर आपल्याला या व्हेरायटीचा दहापेक्षा जास्तच उत्पादन मिळालेलं आहे. एक बारा क्विंटल, अकरा क्विंटल, तेरा क्विंटलपर्यंत आपण याचं उत्पादन घेऊ शकतो एक ऐंशी दिवसापर्यंत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावर आपला फवारणीचा खर्च पण फार कमी होतो. कारण ऐंशी दिवसात येत असल्यामुळे मित्रांनो याला पंधरा पंधरा वीस दिवसानंतर आपण तणनाशकाचा फवारा घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक वीस दिवसाचा गॅप ठेवून फुलवाढीसाठी आणि एक आळीसाठी सोबत आपण बारा एकसष्ट झिरो या वरखताचा पण वापर त्यासोबत केला होता. फुलासाठी आपण बूस्टर कंपनीचं झेप वापरलं होतं. आळीसाठी आपण धानुका कंपनीचं ई एम वन घेतलं होतं. आता सांगायचं झालं तर अशा पद्धतीनं आपलं सोयाबीन आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण एकसारखा प्लॉट आपला उभा आहे. आणि माझा स्वतःचा अनुभव जर सांगायचं झालं मित्रांनो, सोयाबीनवर येलो मोजॅक आणि चारकोल रॉट या दोन रोगाचा फार जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होऊन सोयाबीन उत्पादनावर याचा खूप मोठा परिणाम दिसत आहे. ही लवकर व्हेरायटी लवकर येणारी जात असल्यामुळे मला तरी माझ्या प्लॉटवर मागच्या दोन वर्षामध्ये चारकोल रॉट किंवा येलो मोजॅक हा रोग या सोयाबीनवर दिसला नाही. हा रोग येतच नाही असं मी म्हणत नाही, पण चारकोल रॉट आणि येलो मोजॅक हा रोग येण्याचा जो कालावधी आहे तो रोग येण्या अगोदर आपलं पूर्ण सोयाबीन हे पक्व होऊन जाते. त्याच्यामुळे त्या रोगाचा प्रादुर्भाव या व्हेरायटीवर मला तरी आतापर्यंत कधी दिसला नाही. हे मागच्या दोन वर्षात मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगत आहोत. या पद्धतीनं आपलं पूर्ण सोयाबीन तुम्ही कलर पण पाहू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला कुठल्याही प्रकारचा आपण रासायनिक खत वापरलेलं नाही, रासायनिक नाही आणि कोणतंच खत नाही. यानंतर आपण पुन्हा जेव्हा फवारणी घेईल, आता फवारणी घेताना फक्त यामध्ये आपल्याला आळीनाशक एकच घ्यायचं काम आहे, कारण याला शेंग भरण्यासाठी आपल्याला कोणतंही औषध मारायची गरज नाही. कारण मित्रांनो तुम्हाला दाखवतो, याचं जे शेंगा जे लागतात याला तुम्ही पाहू शकता, एकदम हे जे आपला मेन स्टम आहे, बोर्ड आहे, या सरक्या कांडीलाच शेंगा लागतात. हे पहा तुम्ही, याला कुठल्याही प्रकारचा फांटा नसतो. याला डायरेक्ट मेन स्टमला आपली शेंग लागल्यामुळे पूर्ण जे जमिनीतलं याला जे अन्नद्रव्य मिळणार आहे या स्टमला, ते पूर्ण डायरेक्ट या आपल्या शेंगामध्ये पोहोचते. त्याच्यामुळे याला कुठल्याही प्रकारचा आपल्याला शेंगाची साईज किंवा सोयाबीनची साईज मोठी करण्यासाठी कोणताही खर्च करायचं काम मला तरी पडलं नाही. पुन्हा तुम्हाला सोयाबीन काढताना जमलंच तर मध्ये आपण एखादा व्हिडिओ घेऊच, नक्कीच याचा काय ॲव्हरेज येईल हे तुम्हाला आपण दाखवू. तुम्हाला काही वाटत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा, तुमचे अनुभव सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.